आणि आता बातमी आहे सांगलीतून. सांगलीतील कुत्र्यांना पकडण्याची मोहीम सुरू झाली आहे. संभाजी भिडेंना चावा घेतल्यानंतर कुत्र्यांविरोधात मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. संभाजी भिडे यांना सांगलीमध्ये कुत्रा चावल्याच्या चावल्याची घटना समोर आली होती आणि या घटनेनंतर महापालिकेला जाग आली असून शहरातील कुत्रे पकडण्याची मोहीम पालिकेनं आता हाती घेतली आहे. ज्या ठिकाणी संभाजी भिडे यांना कुत्र्यानं चावा घेतला त्या परिसरात महापालिकेकडून कुत्रे पकडण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. त्याचबरोबर शहरातल्या विविध भागात देखील आता महापालिकेकडून कुत्रे पकडण्यात येत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण. दीपक, संभाजी भिडेंना कुत्रा चावल्यानंतर महापालिकेला जाग आलेली आहे, कुत्र्यांना पकडण्याची मोहीम सुरू झाली आहे, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच महापालिका क्षेत्रामध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या बाबतीत महापालिका प्रशासन सुद्धा दक्ष आहे. दोन डॉग व्हॅनच्या माध्यमातून दोन्ही शहरामध्ये कुत्री पकडण्याची मोहीम सुरू आहे. मात्र काल रात्रीच्या सुमारास संभाजी भिडेंच्या ज्यांना कुत्रा जे दंश झाला त्यानंतर मात्र प्रशासन खडबडून जागा झाला आणि सकाळपासून ज्या परिसरामध्ये ही घटना घडली त्या परिसरात मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉग व्हॅनच्या माध्यमातून त्या ठिकाणची कुत्री पकडण्याची मोहीम सुरू झालेली आहे. आणि याचबरोबर ज्या ज्या भागामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा कुत्री पकडण्याची मोहीम ही आज दिवसभरात राबवली जाणार आहे आणि भविष्यात सुद्धा यावर नियंत्रण आणलं जाणार आहे.
जी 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 धन्यवाद दीपक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.